नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे डाळ pakvan. आजची माझी रेसिपी आहे Sindhi recipe. सिंधी लोक ही रेसिपी नाश्त्यामध्ये बनवतात. आपणही कधीतरी वेगळा हा नाश्ता बनवून पाहूया. तर तुम्ही पण एखाद्या आठवड्यामध्ये हा नाश्ता नक्की ट्राय करा. कुरकुरीत pakvan आणि त्याच्याबरोबर खमंग डाळ बनवून पहा, खूप छान होते, मस्त होते. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि चणा डाळ चणा डाळीचाच पाव भाग म्हणजेच पाव वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे. तिला मी आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे आणि एक तासभर भिजत ठेवणार आहे. तसं तर डाळीमध्ये आपण छिलटी मूग डाळही घेऊ शकता किंवा साधी मूग डाळ घे घेऊ शकता किंवा तिन्ही डाळी तुम्ही वापरून डाळ करू शकता किंवा तुम्ही फक्त चणा डाळही करून डाळ करू शकता. आता इथे माझी छान डाळ भिजून झालेली आहे, तिला आपण शिजवून घेऊया कुकरमध्ये. आता मी कुकरमध्ये डाळ घालून घेते आणि डाळीच्या वरती थोडंसं पाणी ठेवायचे आपल्याला. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे, त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि एक चमचा साधं तेल घालून आपल्याला कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत मी इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे, तो मी व्यवस्थित चाळून घेते आणि इथे आपल्याला पकवानसाठी म्हणजेच पुऱ्यांसाठी पीठ भिजवून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडासा ओवा हातावर चोळून घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे थंड तेल दोन चमचे घालायचं आहे. तेल आपल्याला इथे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. मस्त pakvan होतात, पुऱ्या होतात, छान खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तसे तर सिंधी लोक ही रेसिपी नाश्त्यामध्ये बनवतात. तुम्हीही कधीतरी एखाद्या सुट्टीच्या दिवशी नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. पोटभरीचा नाश्ता आहे हा. चला तर माझं इथे पीठ भिजवून झालेलं आहे. मी पुन्हा तेल लावून त्याला झाकून ठेवून देते. इकडे मी आता एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो पुरी, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि इथे आलं लसूण मी इथे बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. मोजकंच साहित्य आहे, मोजक्याच साहित्यामध्ये ही रेसिपी होते, तर नक्की ट्राय करा. इकडे आपली डाळ छान अशी शिजून झालेली आहे.
तिला आपण आता मस्त अशी हलवून घ्यायची आहे. आपली मस्त डाळ शिजलेली आहे. तिला घोटून घेऊ शकता तुम्ही असे चमच्याने, फक्त चणा डाळ आपली डाळीमध्ये दिसली पाहिजे. बघू शकता तुम्ही आता घोटून झाली आहे माझी इथे डाळ. आता आपण फोडणी घालून घेऊया. मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले, त्याच्यानंतर जिरं घालून घेते. आता आपण इथे आलं लसूण घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला मी कांदा घातलेला आहे आणि त्याला मी हलवून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण इथे मिरच्या घालून घेतलेल्या आहेत दोन तीन. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. डाळीमध्येही मीठ घातलेलं आहे, त्यानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे मी आता टॅमॅटोचं प्युरी घालून घेतली आणि व्यवस्थित हलवून मी दोन ते तीन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. दोन ते तीन मिनटाच्या नंतर आपण झाकण खोलून बघायचे आणि पुन्हा पुन्हा ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. इथे मी लाल तिखट घातलेला आहे एक चमचा, धना जिरा पावडर घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे आणि पुन्हा ह्याला व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. सर्व मसाले मी एक एक चमचा घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार घालू शकता. त्याच्यानंतर मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आमचूर पावडर घातलेली आहे थोडीशी आणि मस्त असा मसाला थोडासा कडवून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शिजलेली डाळ ॲड करून घ्यायची आहे आणि हिला व्यवस्थित हलवून बारीक गॅसवर आपण दहा ते पंधरा मिनटं कडवून द्यायची. मी कुकरचं पाणीसुद्धा धुवून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण ह्या डाळीला दहा ते पंधरा मिनटं छान अशी उकळी आणून द्यायची. मस्त होते, नक्की ट्राय करा. आता मी ह्याच्यामध्ये बटर ॲड केलेलं आहे, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, पण बटर घातल्याने डाळीला खूप छान अशी चव होत चव येते. चला तर इथे माझी रेडी झाली आहे डाळ. आता आपण pakvan करून घेऊया, म्हणजेच पुऱ्या करूया. आता इथे मी पीठ पुन्हा छान असं भिजलेलं आहे माझं, पुन्हा मळून घेतलेलं आहे मी. आता आपण पुरी एवढी गोळा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे पुऱ्या म्हणजेच pakvan लाटून घ्यायचेत. आता इथे पुऱ्या आपल्याला एकदम पातळ लाटायच्या आहेत, अजिबात जाड लाटू नका, एकदम पातळ पुऱ्या लाटायच्या आहेत आपल्याला, तेव्हाच आपले pakvan मस्त असे क्रिस्पी होतात आणि कुरकुरीत पण होतात. आता हे फुगू नये म्हणून आपण चमच्याच्या साहाय्याने, काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने ह्याला आपण हे करून घेऊया, म्हणजे त्या फुगणार नाहीत. बघू शकता किती पातळ मी केलेले आहेत आणि चमच्याने मी त्यांना होल पाडून घेतलेले आहेत, कारण की पुऱ्या आपल्या फुगू नयेत. अशाच पातळ मी लाटून घेतलेल्या आहेत. आता इकडे तेल गरम झालेलं आहे आपण pakvan तळून घेऊयात. बघू शकता ते व्यवस्थित तेल गरम झाल्याच्या नंतर मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. व्यवस्थित तेल निथळून आपण हे तळून घेऊयात. इथे मी अशा सर्व pakvan किंवा पुऱ्या म्हणा तळून घेतलेल्या आहेत. नक्कीच तुम्ही एखाद्या सुट्टीच्या दिवशी हा नाश्ता रेडी करा, खूप छान होतो, एकदम तुम्ही बाहेर खाल्ल्यासारखा तुम्हाला वाटेल. हे बघा रेडी आहेत इथे माझे pakvan, बघू शकता तुम्ही मस्त झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. तोडून दाखवते तुम्हाला. आता इथे माझी डाळ पण रेडी आहे. हे बघा मी आता डाळ वाढून घेते. त्याच्यावर मी कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो घालून घेतला. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपण बारीक शेव असते ना ती घालून घ्यायची आहे. खूप छान लागते ही रेसिपी, मस्त लागते, नक्की ट्राय करा. रेडी झाली इथे आपली डाळ आणि pakvanसुद्धा बघू शकता रेडी आहे आपली इथे डाळ pakvan. या मग मस्त अशी डाळ pakvan मी तयार केलेली खायला. चला तर तुम्हाला माझी ही रेसिपी आणि माझा हा व्हिडिओ आणि मी तयार केलेली डाळ आणि त्याच्याबरोबर तयार केलेले pakvan म्हणा पुरी म्हणा आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.